ज्येष्ठ अभिनेते kuldeep pawar यांनी आपल्या अभिनयाने मराठी सिनेसृष्टीवर खास छाप सोडली आहे. अश्रूंची झाली फुले, वीज म्हणाली धरतीला, पती माझा उचापती ही त्यांची गाजलेली नाटकं, तर जावयाची जात, बिनकामाचा नवरा हे त्यांचे रसिकांनी डोक्यावर घेतलेले सिनेमे. पण फारच कमी जणांना हे माहीत असेल की kuldeep pawar यांच्या एका चित्रपटाच्या अभिनेत्रीने मानसिक त्रास देण्यात आल्याचा आरोप केला होता. या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत आणि हा सिनेमा आहे गुलछडी. या ज्येष्ठ अभिनेत्रीने आरोप केला होता की या चित्रपटाच्या वेळी मला खूप मानसिक त्रास व्हायचा. पहिल्याच दिवशी जहांगीरदाराची सून म्हटल्यावर मेकअप दादा आणि हेअर ड्रेसरनं मला पूर्ण तयार केलं आणि मग काय, अभिनेत्री सुषमा शिरोमणीने माझा मेकअप झालेला काढायला सांगितला. मेकअप नको, फक्त कुंकू लावा, साडी पण चापून चुपून नको, केस चपटे विंचरा. मला कळेना मी एका मोठ्या घराण्यातील जहांगीरदाराची सून आणि अशी का दाखवली जातेय. पुढेही खूप मानसिक त्रास होऊ लागला. मला सीन कोणता आहे किंवा काय करायचे आहे काही सांगितलं जायचं नाही. कुठे उभं राहायचंय हे पण सांगितलेलं नसायचं. मग माझ्यावर ओरडायला सुरू करायचे. असं 4-5 दिवस सहन केलं. एके दिवशी असह्य झालं तेव्हा मी खूप चिडले होते. हे सर्व सोडून देणार होते. पण तेव्हा कुलदीपजींनी मला समजावलं, हे बघ, हे सगळ्यांच्या वाट्याला येतं. मीही असाच नाही मोठा झालो, मलाही हे भोगावं लागलंय, तरीसुद्धा सहन केलं म्हणून आज मी इथवर पोहोचलो. टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही, तसंच आपण कलाकारही मानहानी अपमान सहन केल्याशिवाय आपली हक्काची जागा मिळवू शकत नाही. पण एकदा का आपलं बस्तान बसलं की कुणी आपल्याला उठ म्हणण्याचं धाडस करू शकत नाही, तेव्हा सबुरीने घे. ते ऐकल्यावर मी थोडी शांत झाले आणि विचार केला, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. आज मी माझं बस्तान इतकं घट्ट बसवलं आहे की आज माझ्याशी बोलताना सगळे आदराने बोलतात. या अभिनेत्री आहे tuzyat jiv rangala मालिकेतील goda akka हे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री chhaya sangaonkar. Chhaya sangaonkar म्हणजेच goda akkaंना तुम्ही ओळखलं का? देखणी बायको नाम्याची, शाबास सुनबाई, बहुरूपी, काळूबाईच्या नावानं चांग भलं, देवाशपथ खरं सांगीन या सिनेमात त्यांनी काम केलंय. तर मग तुम्हाला kuldeep pawar आणि chhaya sangaonkar यांचा गुलछडी हा चित्रपट आठवतोय का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.